ट्रक दुचाकी अपघातात दोन युवती जागीच ठार. डीमार्टमधील दोन कर्मचारी युवती ठार. पुणे बेंगलोर महामार्गावर कराडजवळ अपघात. आयशर टेम्पोवर लोकांकडून दगडफेक. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराडजवळील आटके गावाच्या हद्दीत आयशर टेम्पो आणि दुचाकीच्या अपघातात डीमार्टमधील दुचाकीवर असणाऱ्या दोन युवती जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. आयशर टेम्पोच्या पाठीमागील चाकाखाली सापडल्याने युवती जागीच ठार झाल्या असून करिश्मा कळसे, पूजा कुऱ्हाडे असे अपघातात ठार झालेल्या युवतींची नावे आहेत. अपघातानंतर लोकांनी आयशर टेम्पोवर दगडफेक केली.
हे चला चला.